तुमचा सर्वांचा मी आभारी आहे. आज तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर मला काही समजायचं नाही. माझं मराठी मीडियममध्ये शिक्षण झालं आहे. इंग्लिश डोक्यावरून सुरुवातीला जायचं आणि योगायोगाने दयानंद कॉलेजमध्ये आम्ही काही इव्हेंट्स पाहिलेले होते. तसंच पुण्यामध्ये गेल्यानंतर बालगंधर्व या थिएटर्समध्ये काही नाटकांमध्ये जाण्याचा मला एक मौका भेटला. तिथून नाटक करत करत मुंबई शहर कसं असतं, फिल्म इंडस्ट्री कशी असते ते पाहण्याचा एक योग भेटला आणि त्या सुरुवातीला आयुष्याचा एक स्ट्रगल चालू झालं 2011मध्ये. ते स्ट्रगल एवढं भयंकर होतं की बऱ्याच वेळाला असं झालं की खर्चाला पैसे शिल्लक राहायचे नाही. पण त्यावेळेला माझ्या आईने, वडिलांनी, भावाने, सर्वांनी मदत केलेली आहे. गरजेला मोठ्या भावाने तर असं केलं की आई वडिलांना न सांगता पण त्यांनी मला पैसे बऱ्याच वेळेस पाठवले. त्यामुळे मी भैयाचा पण फार आभारी आहे. आणि तसंच हळूहळू एक काही प्रोग्राम करत करत सलीम खान सरांची इंट्रोडक्शन मला एका व्यक्तीने, BN Tiwari सरांनी मला करून दिले आणि त्यांच्या इन्स्टिट्यूटला माझं एज्युकेशन मी पूर्ण केले. मी डायरेक्शन कोर्स हा 3 वर्षाचा डिप्लोमा पूर्ण केलेला आहे. 2015मध्ये माझा डिप्लोमा पूर्ण झाला आणि त्याच वेळेला मी त्यांच्याच प्रोडक्शन्समध्ये जॉब चालू केला आणि 2015मध्ये दबंग चित्रपटाचा इव्हेंट करण्याचा मला फार मोठा मौका सरांमुळे मिळालेला होता. तो मौका मी सक्सेस करून दाखवले. त्यानंतर मला इव्हेंट्स असे मिळत गेले की झोडियाक ग्लोबल पेज 3 इन दुबई, झोडियाक नंतर आज आपल्या लातूरमध्ये झालेला आम्ही 100 नाट्य संमेलनमध्ये हास्य जत्राचा कार्यक्रम केलेला होता. त्यानंतर हळूहळू अवॉर्ड्स मिळायला चालू झाले. झोडियाकमुळे आम्हाला इंटरनॅशनल अवॉर्ड्स मिळालेला आहे. दादासाहेब फाळके लास्ट वर्षीही मिळालेला आहे आणि योगायोगाने यावर्षी सुद्धा 16 मार्च रोजी दादासाहेब फाळके अवॉर्ड्सने गौरवण्यात आलं. त्यावेळेला याच वेळेला आता मी स्टेजवरती दादासाहेब फाळके मिळालेला एकटा मी नाही आहे इथे. यावर्षी तिघा जणांना दादासाहेब फाळके अवॉर्ड दिलेला आहे मॅडम. ते स्टेजवरती आम्ही तिघही आहोत, विशाल गिरी, धर्मजीत सर आणि सुनंदा तुगावकर मॅडम. हे फार मोठी गोष्ट आहे की एका स्टेजवरती तिघ जण आज दादासाहेब फाळके घेऊन आज बसलेले आहेत. इथे छोटेसे आम्ही एक प्रयत्न केला आहे स्टँडी लावण्याचा. मग इव्हेंटमध्ये आम्ही जसं लाईफ सक्सेस केली, बरेच विद्यार्थी माझ्या हातून आज घडलेले आहेत. मुंबईमध्ये 800+ विद्यार्थ्यांनी माझ्याकडे एज्युकेशन घेतलेलं आहे. त्यात 600+ विद्यार्थी आज मार्केटमध्ये काम करतायत. मग ते काम सिरियल असेल, फिल्म्स असेल, वेबसिरीज असेल, शॉर्ट फिल्म्स असेल, ॲडव्हर्टाइजमेंट असतील. ते करत करत एक आपल्या सगळ्यांनाच बॅड लक आला होता की लॉकडाऊनमध्ये गाडी सगळ्यांचीच बंद पडली गेली आणि लॉकडाऊनमध्ये मी नंतर लातूर या शहरामध्ये परत वापस आल्यानंतर लातूर शहरामध्ये विशालगिरी ॲक्टिंग अकॅडमी ही सेकंड ब्रांच चालू केली.
त्यावेळेला सुरुवातीला तर प्रतिसाद हा लातूर ग्रामीण असल्यामुळे फार कमीचा होता. घरच्यांनी मला बऱ्याच वेळेस सांगितलं की तुम्ही नको करूस, लातूरमध्ये काय करणार आहेस, ग्रामीण आहे, पालकांना आवड नाही आहे, विद्यार्थ्यांना आवड नाही, सर्वांना इंजिनियर आणि डॉक्टर्स बनायचं आहे. आता बरेच पालक इथे असतील, फॅशन शो साठी पण कॅन्डिडेट्सना घेतलेत, पण त्याच्यात पण अपेक्षा असतील की हे फॅशन शो हे करमणूक म्हणून करायचं, माझा मुलगा डॉक्टर किंवा इंजिनियरच झाला पाहिजे. वाटत असेल ना पालकांमध्ये कोणाला तरी असेल, एखादा व्यक्ती तरी हात वरती करू शकतो की ज्यांच्या पालकांच्या मुलांना डॉक्टर किंवा इंजिनियर करायची अपेक्षा मनात असेल. आमचाच इथं परीक्षेत बसलेले स्वप्नज यादव पण आज BDS complete करून बसलेले ते पण. तर लातूरमध्ये आपण 3 वर्षामध्ये मॅडम 86 विद्यार्थ्यांना एज्युकेशन दिलेलं आहे. तर या 86 विद्यार्थ्यांपैकी आम्ही 62 विद्यार्थ्यांना आतापर्यंत प्लेसमेंट दिली. आणि ह्या अकॅडमीमध्ये गॅरंटेड आपण प्लेसमेंट देतो, ही पहिली गॅरंटी आहे. त्यामध्ये मोलाचा वाटा म्हणलं तर मला जे पार्टनर्स म्हणून सुनंदा तोगावकर मॅडम यांनी आमच्यावर फार ट्रस्ट ठेवून प्रोजेक्ट आम्ही चालू केलेला आहे. गल्ला नावाचा चित्रपट आम्ही केला होता, दोघांनीच केला. आता नाद नावाचा चित्रपट एक मोठा शूट केलेला आहे. तो पूर्ण चित्रपटाचे चित्रीकरण हे लातूर जिल्ह्यात झालेलं आहे. लातूर, अलमाला आणि औसामध्येच पूर्ण चित्रपट शूट केला आहे. त्या चित्रपटामध्ये 100 पेक्षा जास्त लोक हे लातूर शहरातले दिसणार आहेत. आणि महत्वाचं म्हणजे जसं सैराटमध्ये लंगड्या होता तानाजी गलगुंडे, त्याच पद्धतीने तुमच्यामध्ये पण आता एक इथेच मध्ये बसलेला दिलीप दिसून येणार आहे, जो अजिंक्य अदमाने कुठे असेल तिथे उभा राहू शकतो. तो आहे का इथे? जो गल्लामध्ये जसं सैराटचा लंगड्या आहे तसा तो नादमध्ये प्रदीपचा रोल करतोय. फार रोल मोठा आहे त्याचा. तर तोही एक फार सामान्य परिवारातला मुलगा आहे तो. त्याच्याकडून आम्ही काय एवढे मोठे गटुडाभर पैसे घेतलेले नाहीये. माझ्या परस्पर त्याला विचारू शकता. एज्युकेशन त्याने 4 महिने आमच्याकडे अकॅडमीमध्ये शिक्षण घेतल्यानंतरच आम्ही ब्रेक त्यालाही दिलेला आहे. आणि आता महत्वाचा विषय तर फॅशन शोचा. फॅशन शो मध्ये आम्ही हे आता चौथं सीझन आहे. पहिलं इटिंग हाऊसमध्ये आम्ही केलं, सेकंड इटिंग हाऊसला केलाय, थर्ड ऑफिसर्स क्लबला केलाय आणि आज हा आता समोर आपण प्रत्यक्षात करत आहोत. आणि या फॅशन शोचं आयोजन करण्याचं निमित्त म्हणजे काहीतरी लोकांना प्लेसमेंट मिळाव्या हीच एक माझी अपेक्षा आहे. छोटा ना छोटा वाटा आमचा त्यांच्या यशामध्ये पण असायला पाहिजे. तो प्रयत्न मी आणि तोगावकर मॅडम करत आहोत. ही टोटली विनामूल्य प्रवेश घेऊन आपण आता कॅन्डिडेट घेतलेला आहे. जर मार्केटमध्ये कोणी आमच्या नावाचा उल्लेख फीस घेत आहोत किंवा काही इथे पार्सलिटी केली जाते असा जर विषय असेल तर आपण ज्युरी प्लस काही पॅरेंट्समध्ये बसल्याला पण सुद्धा आपण संधी देऊ शकतो, जे मार्क पॉइंट्स देऊ शकतात. जे विनर्स होतील त्यांना आपण काही कॅश बक्षीस जाहीर केलेले आहे. मोठ्या गटांसाठी 11,000, 5,000, लहान गटांसाठी 5,000, 3,000 आणि परत छोटा गट आहे त्याच्यासाठी 5,000, 3,000. एक छोटी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना कॅश रक्कम देणार आहोत. बोलायला खूप आहे, परंतु वेळ मी जास्त घेणार नाहीये, तर मॅडमचाही वेळ फार महत्वाचा आहे. यानंतर मी अनिल भाऊ, धर्मवीर भाऊ, तुम्हाला विनंती करतो की तुम्ही दोन शब्द बोलावे.
लोकप्रिय, कर्मप्रिय आणि ज्या ज्या ठिकाणी अधिकारी म्हणून गेल्या त्या त्या ठिकाणी आपल्या कार्यातनं एक वेगळा ठसा उमटवणाऱ्या, याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी अधिकारी म्हणून गेल्या त्या ठिकाणी आपल्या कार्यातनं एक वेगळा पॅटर्न निर्माण करणाऱ्या, ज्याची देखल फक्त राज्यात नव्हे तर देशभरामध्ये घेतलं असं व्यक्तिमत्व जे की लातूर शहरामध्ये जिल्हाधिकारी म्हणून आल्या आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक आदराचं स्थान निर्माण केलं. अगदी लहानातल्या लहान व सर्वसामान्य व्यक्तीचा सुद्धा अगदी गेल्यानंतर, अडचण घेऊन गेल्यानंतर काही मिनिटांमध्ये त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काढणारं असं व्यक्तिमत्व म्हणजेच आज या कार्यक्रमाच्या मुख्य उद्घाटक आदरणीय सौ वर्षा ठाकूर घुगे मॅडम, याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले आदरणीय राठोड सर, याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय कामगार नेते, मुक्त पत्रकार अनिलजी पुरी सर, याचबरोबर PNG ज्वेलर्सचे आदरणीय तेजस क्षीरसागर सर आणि या कार्यक्रम ज्यांच्यामुळे हा लातूर शहरामध्ये होत आहे असे विशालगिरी ॲक्टिंगचे मुख्य आदरणीय विशालजी गिरी सर व की लातूरला जे जे नवं ते ते लातूरला हवं, एक आपली म्हण पडलेली आहे. लोकनेते आदरणीय विलासराव देशमुख साहेब नेहमी म्हणायचे की जे काही नवे आहे ते लातूरला हवं आहे. तसंच या ठिकाणी सुद्धा पूर्वी मला आठवतं की आम्ही लहानपणी असताना फक्त फॅशन शो हे आम्ही टीव्हीवरती पाहायचो आणि आम्हाला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की कधी फॅशन शो आपल्या शहरामध्ये होऊ शकेल. आणि मला आज या ठिकाणी आनंद वाटतो की विशालगिरी सरांच्या माध्यमातून हा आपल्या सर्वांना लातूरकरांना आनंद घेता येतोय. खरं तर हा पहिला नसून हा चौथा हा सेशन मला सीझन आहे, यापूर्वी तीन सीझन झालेत आणि या ठिकाणी पाहून मला आनंद वाटला की इतका भरभरून हा प्रतिसाद. खरं तर हे खूप चांगलं एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. मला असं वाटतं की या निमित्तानं आज जसं की सांगितलं, 85 जणांना त्यांनी ट्रेनिंग दिलं आणि त्यातले 62 जणांना त्याच्यामध्ये आपण म्हणतो की प्लेसमेंट मिळाली, म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट आहे. याचबरोबर मला दुसरी गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगावीशी वाटते की खऱ्या अर्थानं म्हणजे इथं जे काही पोटेन्शियल आहे, आपल्याला जोपर्यंत एखादी गोष्ट कार्यक्रम घेत नाही तोपर्यंत आपल्याला लक्षात येत नाही. हे खूप मोठा चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून हे सुद्धा लक्षात आलं की 85 जणांना ट्रेनिंग दिल्यानंतर 62 जण जेव्हा तिथं प्लेसमेंट मिळते, म्हणजे नक्कीच खूप चांगल्या क्वालिटीचं ट्रेनिंग तुमच्याकडे या अकॅडमीच्या माध्यमातून मिळतंय असं मला या ठिकाणी मला वाटतंय. खरं तर बोलण्यासारख्या अशा अनेक गोष्टी आहेत. मला आणखीन एका गोष्टीचं कौतुक वाटतं विशालगिरी सरांचं की मुंबईमध्ये वेल सेटल असलेला एक तरुण, त्याला काहीही लातूरसारख्या शहराची गरज नसताना तिथं, मला माहिती आहे, आम्ही एका कार्यक्रमात होतो तर डायरेक्ट त्यांनी मेसेज केला अमिताभ बच्चन सरांना, कुठल्याही इंडस्ट्रीतला. मी म्हटलं, भाऊ, कोणाकोणाचे नंबर? त्यांनी मला सगळ्यांचे नंबर दाखवले. शाहरुख खान असतील, सलमान खान असतील, यांच्याशी डायरेक्ट मेसेज. सांगायचं तात्पर्य काय की इतका मोठा तरुण, पण अगदी एक विशेष बाब म्हणजे आपल्या ज्या मातीमध्ये, ज्या कर्मभूमीमध्ये आपण सुरुवात केली, जिथं आपला जन्म झाला, त्याचं काहीतरी ऋण फेडायचं आणि त्या मातीसाठी काहीतरी करायचं, त्याचे काहीतरी उपकाराची जाणीव ठेवून काहीतरी करायचं, ही भावना घेऊन या शहरामध्ये येऊन परत परत एकदा सुरुवात केली. ज्या मातीमध्ये जन्मलो, ज्या आपण ज्या गावचे मूळ आहोत, त्या त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना सुद्धा एक चांगला प्लॅटफॉर्म करून द्यायची ही प्रामाणिक भावना ही विशाल गिरी सरांच्या माध्यमातून ही मला दिसून आली. खरं तर मी त्यांना सहज एकदा मागे बोलताना म्हटलं की भाऊ, तुम्ही का गरज नाही, इथं आपल्याला फार जास्त पैसेही मिळणार नाही. ते म्हणे, हो, सगळ्या गोष्टी पैशासाठी नसतात, पण आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि याच माध्यमातून आपण ते देणं फेडलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी त्यांनी एक रुपयाही न घेता हा पूर्ण इव्हेंट स्वखर्चाने त्यांनी आणि त्यांच्या टीमने हा इव्हेंट घेतलाय. हे मला यांचं एक वेगळंपण वाटतं. हो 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 मी म्हटलं टीम आता <laughs> कुमार तुम्ही. येस. खरं तर त्यांच्या माध्यमातून अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम होतात. ऍक्टिंग क्लास असेल, डान्सिंग क्लास असेल, पुन्हा वेगवेगळे तुमचं सिंगिंगचे क्लासेस आहेत, म्हणजे असे अनेक उपक्रम म्हणजे मी ऐकलेले आहेत. कदाचित आणखी ते त्यांच्या त्याच्यानंतर सांगतील. याचबरोबर इंडस्ट्रीमधल्या सगळ्याच म्हणजे स्टार असतील, सुपरस्टार असतील, यांचं सुद्धा
या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की माझे लातूरकर हे सगळेजण सर्वसामान्य कुटुंबातून या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे आता लातूरची उंची मराठवाड्याच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जात आहे. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे.
Good evening. खरं तर ही संकल्पनाच खूप सुंदर आहे की लातूर ब्युटी क्वीन आणि हा पूर्ण सप्ताह आहे आणि पुन्हा हे मिस लातूर पण आहे, तर एक वेगळी ओळख लातूरची या निमित्ताने होत आहे. हा इव्हेंट ज्यांनी ऑर्गनाईज केला आहे ते विशाल गिरीजी, तुगावकर मॅडम, आमचे स्नेही, लातूरला सुपरिचित असणारे व्यक्तिमत्व आणि आजच्या कार्यक्रमाचे माझ्यासोबतच प्रमुख पाहुणे भारतीजी, त्यांच्या पुरीजी, राठोडजी, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि सगळ्यात महत्वाच्या लातूरमधल्या या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी आलेल्या सगळ्या मैत्रिणी, तीन वयोगट आहे असं मला कळलेलं आहे. खरं तर मी या दोघांचं कौतुक करते की फ्री ऑफ ही स्पर्धा ते घेत आहेत, जस्ट की लातूरमध्ये एक प्लॅटफॉर्म मिळावं, नवोदितांना या स्पर्धेमध्ये उतरण्याचा एक कुठेतरी वाव मिळावा, ज्यामुळे त्यांना एक वेगळं दालन उघडं होईल आणि मुंबई आणि पुण्यासारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचा वावर होऊ शकतो. अगदी व्यवस्थित सांगितलं की लातूरची ओळख ही नेहमी एज्युकेशन हब, आता ॲग्रिकल्चर हब म्हणून आहे. पण मला वाटतं की जोपर्यंत सौंदर्य नाही, जोपर्यंत आत्मविश्वास नाही, तोपर्यंत शहराला खऱ्या अर्थाने शहरीकरण होत नाही. आणि म्हणून ही नवीन जी ओळख आहे ती खरंच खूप सुंदर आहे. पुढच्या वेळेस अजून एक पाचव्या सेशनला ऍड करा. माझ्या 40शीतल्या बायका पण खूप सुंदर आहेत हो. तर एक मिस लातूर 40 अबाव ती पण ठेवा, सो that सौंदर्य हे फक्त फिजिकल फिटनेसचं नसतं, तर ते मनापासून असावं लागतं आणि त्याच्यात आत्मविश्वास आणि सगळ्याच गोष्टीमध्ये काय काउंटेबिलिटी आहे. तर या प्लॅटफॉर्मवर मला माहिती आहे सगळेच जण खूप उत्सुक आहात. ह्या मागच्या व्यासपीठावर सगळे पुरस्कृत आहेत, दादासाहेब फाळके पुरस्कृत आहेत, आता राठोड साहेबांनी पण मला सांगितलं त्यांनाही पुरस्कार मिळालेला आहेत. म्हणजे सगळे व्यासपीठ हे खूप पुरस्कारांनी सन्मानित असं व्यासपीठ असलं तरी या सगळ्यांची तळमळ एकच आहे की का बरं मुंबईकडची सगळं सोडून लातूरशी मातीशी असलेली नाळ ही ओळखून ते या ठिकाणी आपल्यासाठी धडपड करत आहेत. अभ्यास हा महत्वाचा असतो, पण मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, इथं मुली पण आहेत, तरुणी पण आहेत आणि या तिन्ही वयोगटातल्या मुलींना की अभ्यासाबरोबर व्यक्तिमत्व विकासामध्ये अनेक गोष्टी महत्वाच्या असतात. एक स्त्री म्हणून तुम्ही जेव्हा जगामध्ये वावरतात तेव्हा अनेक आव्हानांना आपल्याला सामोरे जावं लागतं. मग नोकरीत असेल, तुमच्या घरगुती याच्यामध्ये होममेकर म्हणून असेल, मुलींना कॉलेजमध्ये जाताना असेल, लहान मुलींना शाळेमध्ये असेल, प्रत्येकांना अनेक आव्हानांना सामोरे जावे लागते. आणि जर तुम्ही बघितलं की व्यक्तिमत्वामध्ये जर तुमचं ड्रेसिंग, तुमचा आत्मविश्वास, तुमच्या बोलण्याची पद्धती, या सगळ्या गोष्टी कुठून निर्माण होतात, कुठून आत्मविश्वास होतात, तर अशा प्लॅटफॉर्म मधनच निर्माण होतात. म्हणून सांस्कृतिक ओळख, सांस्कृतिक चळवळ ही शहराला आणि त्या शहरातल्या लोकांना एक वेगळी ओळख देत असते. मी अनेक कार्यक्रमात पार्टिसिपेट केलंय माझ्या कॉलेजमध्ये असताना. मी अभ्यासू किडा कधीच नव्हते. अनेक व्यासपीठावरनं अशा फॅशन शो मधनं सुद्धा आम्ही पार्टिसिपेशन केलंय. मी आत्ताच हळदी कुंकू जे लातूरमध्ये केलं त्यावेळेस सुद्धा महिलांसाठी रॅम्प ऑर्गनाईज केला होता आणि म्हटलं तर जसं चालता येईल तसं चाला.
महिला जागतिक दिनाला सुद्धा मी रॅम्प केला होता. रॅम्प हा फक्त सुडौल बांधा आणि ब्युटीचं लक्षण नाहीये, ते एक आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. ते एक मी जगाला आव्हानाला उत्तर देऊ शकते, नजरेतून देऊ शकते, माझ्या कृतीतून देऊ शकते, हे सांगण्याची एक कला आहे. आणि म्हणून या रॅम्पचं एक वेगळं महत्व आहे. आजच खूप दिवसांनी मला रविवार मिळाला होता आणि थोडासा रिलॅक्स मिळाला होता. कान्स मधले मी काही व्हिडिओज बघत होते आणि कारण फॅशन शो बघायला सगळ्यांनाच आवडतो, तो एक स्ट्रेस बस्टर असतोच, पण त्याचबरोबर वेगवेगळे फॅशन्स, जगामधले काय गोष्टी चाललेल्या आहेत हे सगळं तुम्हाला माहीत असेल. पॅरिसमध्ये एक शजेलाजे म्हणजे एक फॅशन स्ट्रीट आहे जिथून फॅशनची सुरुवात होते आणि फॅशनची जे ड्रेसिंग आहेत वगैरे पहिल्यांदा तिकडे होऊन मग जगभरात सगळीकडे पसरल्या जातात. म्हणजे प्रत्येक क्षेत्राचं एक वेगळं महत्व आहे. मला तुम्हाला सांगावंसं वाटेल की या क्षेत्रातला हा चौथा सीझन आहे आणि पुढे सुद्धा आपण वर्षभरात मागच्या वेळेस जसे सांस्कृतिक चळवळीला पोषक असे अनेक कार्यक्रम घेतले, याही वर्षात प्रशासनाचा प्रयत्न राहील की सांस्कृतिक चळवळ आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे लातूरकरांसाठी या ठिकाणी आयोजित केले जावे. पुनश्च स्पर्धकांना या ठिकाणी मी शुभेच्छा देते. तुमच्या नवीन व्यक्तिमत्वाच्या या पैलूला एक चांगला हिऱ्यासारखे पैलू पडो आणि तुमचा आत्मविश्वास अजून पुढे येवो अशी मी आपल्याकडनं इच्छा व्यक्त करते. आणि पुन्हा या दोघांनी, विशाल आणि मॅडमनी खूप चांगला कार्यक्रम आयोजित केलाय, याबद्दल अभिनंदन करून आपली रजा घेते. धन्यवाद.